गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः।
भगवद्गीता ज्ञानेश्वरीच्या आधारे सुरू असलेल्या ह्या प्रवचन मालिकेचे शीर्षक अध्यात्म यात्रा असे आपण ठेवले आहे. ह्या अध्यात्म यात्रेत सहभागी झालेले माझे सर्व सहप्रवासी साधक बंधू भगिनी, आपल्या प्रत्येकाच्या हृदयात सदैव उपस्थित व उपलब्ध असणाऱ्या भगवंतास, गुरुतत्वास साष्टांग नमस्कार. अध्यात्म यात्रेचे हे एकोणपन्नासावे प्रवचन पुष्प आहे. भगवद्गीता ज्ञानेश्वरीचा चौथा अध्याय ज्ञान कर्म संन्यास योग याचे अध्ययन रूपी श्रवण आजपासून आपण सुरू करणार आहोत. मागील अठ्ठेचाळीस प्रवचन पुष्पामध्ये आपण भगवद्गीता ज्ञानेश्वरीचे तीन अध्याय याचे अध्ययन रूपी श्रवण केले. पहिला अध्याय अर्जुन विषाद योग, दुसरा अध्याय सांख्य योग आणि मागील तिसरा अध्याय कर्मयोग याचे अध्ययन रूपी श्रवण आपण भगवान श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊलींच्या कृपेने, इच्छेने व त्यांच्याच आधाराने केले.
पहिल्या चौदा प्रवचन पुष्पात आपण अर्जुन विषाद योग हा अध्याय समजून घेतला. त्यानंतरच्या वीस प्रवचन पुष्पात प्रवचन क्रमांक पंधरा ते चौतीस यामध्ये आपण दुसरा अध्याय सांख्य योग हा समजून घेतला आणि प्रवचन क्रमांक पस्तीस ते अठ्ठेचाळीस मागील अध्याय म्हणजे कर्मयोग तिसरा अध्याय आपण विस्तृतपणे समजून घेतला. आजपासून आपण चौथा अध्याय ज्ञान कर्म संन्यास योग याचे श्रवण सुरू करत आहोत. प्रत्येक अध्यायाच्या सुरुवातीला त्या अध्यायाच्या पहिल्या प्रवचन पुष्पामध्ये आपण त्या अध्यायाचा अंतरंग काय आहे त्या अध्यायाची ओळख करून घेत आहोत आणि त्यानंतर त्या अध्यायाचे श्रवण प्रत्येक प्रवचन पुष्पात करत आहोत. त्याप्रमाणेच आजच्या प्रवचन पुष्पात आपण भगवद्गीता ज्ञानेश्वरीचा चौथा अध्याय ज्ञान कर्म संन्यास योग याची ओळख करून घेऊ, याचा अंतरंग काय आहे हे समजून घेऊ, याचा सारांश समजून घेऊयात. त्यापूर्वी थोडी मागील अध्यायाची उजळणी करूयात. मागील अध्याय कर्मयोग या अध्यायाच्या सुरुवातीलाच शिष्य अर्जुन, भक्त अर्जुन त्याच्या गुरूंना, त्याच्या भगवंताला श्रीकृष्णांना एक बुद्धिमान सात्विक प्रश्न विचारतो. अर्जुन भगवान श्री श्रीकृष्णांना विचारतो, भगवंता मी कर्म का करावे, कर्म कसे करावे हे मला समजावून सांगा. मग भगवान श्रीकृष्ण आनंदित होतात आणि त्या ठिकाणी गुरु शिष्याचे नाते किती पवित्र असते, गुरूंच्या मनामध्ये शिष्याबद्दल किती पवित्र भावना असते जर शिष्य अर्जुनासारखा असेल तर, ते आपण समजून घेतले. त्यानंतर अर्जुन भगवंताला असे विचारतो की भगवंता, तुम्ही मला ज्ञानमार्ग समजून सांगितला, आता कर्ममार्ग समजून सांगत आहात, दोन्हीपैकी काय निवडावा? भगवंत त्याचेही उत्तर अर्जुनाला देतात. त्यानंतर आत्मसमाधानाची स्थिती कोणती असते? मनुष्य कर्माशिवाय का जगू शकत नाही? मनुष्याने स्वधर्माची आज्ञाचे पालन का केले पाहिजे? हे भगवंत अर्जुनाला समजून सांगतात. मग ब्रह्मदेव ह्या विश्वाला कोणती सूचना करतात हे देखील भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला समजावतात. खरा कर्मयोगी कोण? अलिप्त कर्माचे फळ कसे आहे? मनुष्याने निरपेक्ष भावनेने कर्म कसे केले पाहिजे हेही भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला समजावतात. स्वधर्माचे पालन करणाऱ्या मनुष्याच्या जीवनामध्ये फायदे कसे असतात? जर स्वधर्माचे पालन केले नाही तर त्याचे तोटे कोणते आहेत? निष्फळ व अकार्यक्षम जीवन जगणारा मनुष्य कसा असतो व मुक्त जीवन जगणारा मनुष्य कसा असतो हे देखील भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला समजावून सांगितले. मनुष्य कर्मातून का सुटू शकत नाही आणि भगवंताला, देवाला देखील कर्म का करावे लागते हे देखील गुरु श्रीकृष्ण शिष्य अर्जुनाला समजावून सांगतात. इच्छा शून्य असलेला आत्मज्ञानी व्यक्ती कसा असतो, तो कशा प्रकारे कर्म करतो आणि बंदिस्त अज्ञानी मनुष्य कसा असतो आणि तो कशा प्रकारे कर्म करतो हे देखील भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला मागील अध्यायात समजून सांगितले. सजग व जागरूक मनुष्य कशा प्रकारे जीवन जगतो हे गुरु श्रीकृष्णांनी शिष्य अर्जुनाला समजून सांगितले. आनंदाचे महाशत्रू म्हणजेच आध्यात्मिक जीवनाचे महाशत्रू कोणते आहेत हे पण समजावून सांगितले. मनुष्य स्वतःचा आत्मघात कशा प्रकारे करतो, वासना कशा प्रकारे बळावते आणि ज्ञानी मनुष्य सुद्धा कशा प्रकारे भ्रष्ट आचार करतो, भ्रष्ट विचार करतो हे देखील भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला समजावून सांगितले. आणि कर्मयोगाच्या शेवटी, त्या अध्यायाच्या शेवटी विकार, वासना, अहंकार, द्वेष ह्यावर विजय कशा प्रकारे मिळवता येईल, मन नियंत्रित कशा प्रकारे करता येईल हे देखील भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला समजून सांगितले.
आता आपण भगवद्गीता ज्ञानेश्वरीचा चौथा अध्याय ज्ञान कर्म संन्यास योग याचा अंतरंग काय आहे त्याची ओळख करून घेऊया आणि सारांश रूपामध्ये हा अध्याय कशा प्रकारे आहे हे जरा आता आपण समजून घेऊयात. ज्ञान कर्म संन्यास योग ह्या अध्यायामध्ये भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला दोन गोष्टी विस्तृतपणे समजावून सांगितलेल्या आहेत. सर्व सृष्टी चराचर ब्रह्मच कशा प्रकारे आहे ह्याचे ज्ञान ह्या अध्यायामध्ये भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला दिले आणि कर्माच्या फळांचा त्याग करणे म्हणजेच खरा संन्यास कशा प्रकारे आहे हेही भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला ह्या अध्यायामध्ये विस्तृतपणे समजून सांगितलेले आहे. ह्या चौथ्या अध्यायात ज्ञान कर्म संन्यास योग या अध्यायात भगवद्गीतेमध्ये बेचाळीस श्लोक आहेत आणि त्या आधारे ज्ञानेश्वरीमध्ये संत ज्ञानेश्वर माऊलींनी दोनशे पंचवीस ओव्या प्रगट केल्या आहेत. भगवद्गीतेच्या पहिल्या अठरा श्लोकात, ह्या चौथ्या अध्यायातील पहिल्या अठरा श्लोकात भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला पवित्र गुणधर्म असलेला दैवी मनुष्य कसा असतो ह्याचे विस्तृत वर्णन केलेले आहे आणि त्याच्या जीवनातील स्वतःवर प्रभाव आणि इतरावर कशा प्रकारे प्रभाव असतो, तो मनुष्य कर्मात अकर्म व अकर्मात कर्म कशा प्रकारे करतो याचे विस्तृत वर्णन गुरु श्रीकृष्ण शिष्य अर्जुनाला पहिल्या अठरा श्लोकामध्ये समजावून सांगतात. त्याचबरोबर भक्ती हीच सर्वोच्च शक्ती कशा प्रकारे आहे, देव कोणासाठी ह्या पृथ्वीवर प्रगट होतो, ज्ञान वाटपाची परंपरा कुठून सुरू झाली आणि ही परंपरा काही काळासाठी मध्ये का लोप पावली, अमर ज्ञान का नाहीसे झाले, आत्मज्ञान गुरु फक्त शिष्यालाच का प्रदान करतात? लोक देवाच्या अस्तित्वावर देखील कशा प्रकारे अज्ञानामुळे शंका घेतात? देवाचे खरे स्वरूप काय आहे? देवाचे खरे गुण काय आहेत? देव केव्हा आणि कधी रूप धारण करतो ह्याचे विस्तृत वर्णन देखील पहिल्या अठरा श्लोकामध्ये भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला समजावून सांगितलेले आहेत. त्यानंतरच्या चार श्लोकामध्ये श्लोक क्रमांक एकोणीस ते तेवीस यामध्ये भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला गूढ तपस्वी व दैवी व्यक्तीचे वर्णन विस्तृतपणे करून सांगितलेले आहे. खरा प्रतिभावान ज्ञानी व्यक्ती कोण असतो, खरा भक्त कसा असतो, खऱ्या भक्ताची लक्षणे कोणती, कर्माच्या बंधनातून कोण सदैव मुक्त असतो, ब्रह्मज्ञानी व्यक्तीचे लक्षणे कोणती, शंभर टक्के शुद्ध मुक्त व्यक्ती कसा असतो आणि जाणकार, सजग, जागरूक आणि व्यक्ती कसा असतो ह्याचे विस्तृत वर्णन देखील भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला ह्या चार श्लोकामध्ये श्लोक क्रमांक एकोणीस ते तेवीस मध्ये विस्तृतपणे समजावून सांगतात. त्यानंतरच्या आठ श्लोकामध्ये श्लोक क्रमांक चोवीस ते बत्तीस यामध्ये भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला यज्ञाचे प्रकार कोणते, यज्ञ म्हणजे पवित्र अग्नी का समजला जातो, यज्ञाची प्रक्रिया कोणती आहे, यज्ञ करण्यासाठी पूर्व आवश्यकता कशा प्रकारे लागते, प्राणायामाचे प्रकार कोणते, यज्ञाचा अंतिम व सर्वोच्च ध्येय कोणते आहे आणि अंतिम यज्ञ म्हणजे काय हे विस्तृतपणे समजावून सांगितलेले आहे. त्यानंतरच्या आठ श्लोकामध्ये श्लोक क्रमांक तेहतीस ते बेचाळीस यामध्ये मनुष्याने अंतर्बाह्य उत्साही, आनंदी, समाधानी जीवन जगण्यासाठी काय करावे, गुरूंचा खरा आशीर्वाद कोणाला प्राप्त होतो, गुरु कोणाला आत्मज्ञान प्रदान करतात, आत्मज्ञान प्रदान करण्यासाठी कोण तयार असतो आणि अज्ञानी व्यक्ती कसा असतो ह्याचे विस्तृत वर्णन भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला ह्या अध्यायाच्या शेवटच्या आठ श्लोकामध्ये समजून सांगतात. आपण भगवद्गीता ज्ञानेश्वरीचा चौथा अध्याय ज्ञान कर्म संन्यास योग ह्याचे अध्ययन रूपी श्रवण प्रारंभ केले आहे. पुढील पन्नासाव्या प्रवचन पुष्पात आपण भक्ती हीच सर्वोच्च शक्ती का म्हणवली जाते आणि भगवंत म्हणजेच देव कोणासाठी रूप घेऊन ह्या सृष्टीमध्ये येतात ह्याचे विस्तृत वर्णन आपण समजून घेणार आहोत. आज आपण परत एकदा वाणी सेवा करण्याची संधी व सौभाग्य दिले त्याबद्दल आपला आजन्म ऋणी व कृतज्ञ राहील. आजची झालेली वाणी सेवा भगवान श्रीकृष्ण, प्रभू श्री राम, संत ज्ञानेश्वर माऊली व सर्व संतांच्या चरणी, सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या पवित्र पादुकावर व आई वडिलांच्या चरणकमलावर मनोभावे अर्पण करूया. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. सद्गुरुनाथ महाराज की जय.